नमस्कार, कशा आहात? आज आपण बनवणार आहोत खव्याचे पाकातील रसरशीत असे मोदक. चला मग बनवायला घेऊया. सर्वप्रथम जाड तळाच्या कढईमध्ये 10-12 काजू परतून घ्यायचे. काजू बदाम परतल्यानंतर लगेच एक वाटी किसलेलं खोबरं, ते पण खमंग असे तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचं. खोबरं हे तांबूस होईपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे, त्यातला ओलसरपणा राहिला नाही पाहिजे. खोबऱ्याचा किस परतून झाल्यानंतर कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं. तुपामध्ये बारीक असलेला रवा 4 चमचे खमंग असा तांबूस रंगावर परतून घ्यायचा, पण आता काढून घेतला आहे. त्यानंतर 1 वाटी खवा, तो पण तांबूस रंगावर खरपूस असा भाजून घ्यायचा. इथे मी गोड खवा घेतल्या कारणाने पटकन कढईला लागतो तो, त्यामुळे मी काढून घेते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी साखर, अर्धा इंच सुंठ वेलची मिक्सरला बारीक वाटून घेतली आहे. ही दळलेली साखर आता या मिश्रणामध्ये टाकून घेऊ. हे मिश्रण आपल्याला जास्त गोड नाही बनवायचं. मिक्स केल्यानंतर असं हे मोकळं मोकळं होऊन जातं. आता आपण पाक करायला घेऊया. कढईमध्ये 1 वाटी साखर, 1 वाटी पाणी घालून घ्यायचं. चमच्याने हलवून कमी गॅसवर उकळायला ठेवून द्यायचं. त्यानंतर लगेच 1 वाटी मैदा, थोडं चिमूटभर मीठ, 2 चमचे बारीक रवा, 2 चमचे साजूक तूप हे व्यवस्थित घालून करंजीच्या पिठाप्रमाणे मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी लागता पीठ असं मस्त मळून घ्यायचं. हे बघा, पिठाचा गोळा मी मऊ असा लुसलुशीत मळून घेतला आहे. हे पीठ आता आपल्याला 10 मिनिटं बाजूला ठेवून इथे आपल्या साखरेच्या पाकाला उकळी आली आहे. हा पाक आपल्याला गुलाबजामुन करतो त्याप्रमाणे एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. इथे मी बघते पाक तयार झाला की नाही. हे बघा, एक तारीख पाक तयार झाला आहे. हे बघा, पीठ असे मस्त भिजले आहे. आता ते पळपटावर काढून व्यवस्थित असे मळून घेत आहे. इथे मी सर्व गोळे तयार करून घेते. उंडा पीठ लावून थोडा पारी लाटून घ्यायची. हे मोदक आपल्याला पाकात सोडायचे आहे, त्यामुळे पारी एकदम पातळ अशी लाटून घ्यायची. माझी पारी लाटून झाली आहे. आता कळ्या पाडून घ्यायच्या. उकडीच्या मोदकाला कळ्या पाडतात त्याप्रमाणे कळ्या पाडून घ्यायच्या.
यामध्ये लगेच आता 2 चमचे खव्याचं सारण भरून घ्यायचं. या मोदकाप्रमाणेच तुम्ही गौरी गणपतीसाठी करंजी पण करू शकता. या कळ्या आता एका साईडने अशा दाबत चालायच्या. खालच्या बोटांच्या साहाय्याने एक एक कळी अशी दाबून घ्यायची, म्हणजे आपला कळीदार मोदक तयार होतो. वरती आलेले सारण बोटाच्या साहाय्याने अलगदमध्ये लोटून अंगठ्याच्या साहाय्याने कळ्या अशा दाबून घ्यायच्या. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे मोदक तयार करायचा. इथे आता मी एक भाजीची पळी घेतली आहे, त्यावर पारी टाकून घ्यायची आणि चिमटीच्या साहाय्याने पारीला अशा कळ्या पाडून घ्यायच्या. या प्रकारे मोदकाच्या पारीला कळ्या पाडून घेऊ शकता. हे बघा, मस्त अशी पारी तयार झाली की नाही. यामध्ये आता 2 चमचे सारण भरून घ्यायचं. तुम्ही जर मी सांगितलेल्या ट्रिकनी मोदक तयार केले ना तर पटपट असे खूप सारे मोदक तयार होतात. हे बघा, दुसराही मोदक याप्रमाणे तयार करून घ्यायचा. अंगठ्याच्या साहाय्याने सर्व कळ्या दाबून वरती राहिलेलं पीठ काढून घ्यायचं. याचप्रमाणे मी सर्व असे मोदक तयार करून घेतले. आधीच कढईमध्ये तेल तापायला ठेवले होते, त्यामध्ये आता हे मोदक टाकून घ्यायचे. तेल हे खूप तापलेले नाही पाहिजे. हे सर्व मोदक आपल्याला मंद आचेवरच असे तळून घ्यायचे आहे. चला तर मग मोदक तळेपर्यंत अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, एका बाजूने तळून झाले आहे. आता झाऱ्याच्या साहाय्याने दुसऱ्या साईडने तळून घेऊ. आता मोदक तळून झाले आहे, काढून घ्यायचे. हे मोदक आपल्याला गरम असतानाच साखरेच्या पाकात टाकून घ्यायचे आहे. साखरेचा पाक पण कोमट असायला हवा आहे. मोदक साखरेच्या पाकात टाकून चमच्याच्या साहाय्याने सर्व मोदकांना पाक लागेपर्यंत घोळून घ्यायचे. साखरेचा पाक एकदम परफेक्ट झाल्या कारणाने मोदक अजिबातही मऊ पडत नाही. काय मग पाकातून मोदक काढता क्षणी आले की नाही तोंडात पाणी? काय मग बनवताय ना बाप्पासाठी मोदक? बघा, तुम्हाला इथे एक मोदक दाखवते, काय रसरशीत दिसत आहे. मोदक खायला खूप छान आणि कुरकुरीत लागतात. एक मोदक तुम्हाला मी फोडून दाखवते. हे बघा, मस्त असा कुरकुरीत झाला आहे मोदक. या 10 दिवसात बाप्पासाठी नक्की बनवून बघा. बाय.